कोपरगावात बँक ऑफ बडोदा मिनी शाखेचे उद्घाटन कोपरगाव शहरात बँक ऑफ बडोदा मिनी शाखेचे उद्घाटन बडदे कॉम्प्लेक्स रोड येथे बँक ऑफ बडोदाचे मुख्य शाखाधिकारी विनय कुमार शर्मा यांच्या हस्ते फित कापून शाखेचे शुभारंभ करण्यात आला या उद्घाटन प्रसंगी शाखाचालक सौ ज्योती करंजे यांचे विशेष कौतुक करण्यात आले त्यांनी या शाखेची तयारी ग्राहक सुविधा आणि सेवाभाव यासाठी घेतलेली मेहनत याचे उपस्थितांनी विशेष कौतुक केले तसेच यावर्षी सर्वाधिक बचत खाते उघडून भारतात प्रथम येण्याचा मान त्यांना मिळाला मिनी शाखेच्या माध्यमातून कोपरगावातील नागरिकांना अधिक सुलभ व जलद बँकिंग सेवा मिळणार असल्याची माहिती शाखेच्या वतीने देण्यात आली तसेच बँक ऑफ बडोदा मुख्य शाखेचे शाखाधिकारी यांनी चालक ज्योती करंजे यांचे विशेष कौतुक करत शुभेच्छा दिल्या मला तर पहिली गोष्ट खूपच आनंद या गोष्टीचा होतोय की एकदा अतिक्रमणमध्ये गेल्यानंतर आम्ही पुन्हा खूप भरारी घेतलेली आहे आणि ही भरारी खूप खूप यशस्वीरित्या पार पडणार आहे आणि आम्ही सगळ्या महिला आहोत खूप छान काम करतो आणि मी जवळजवळ दोन हजार चौदापासून या क्षेत्रात आहे माझी पॅन इंडिया लेवलवर एक बेस्ट फर्स्ट नंबर रँकवर सिलेक्शन पण झालेलं आहे आणि माझं कामच खूप छान आहे त्याच्यामुळे माझी खूप खूप प्रगती होते आणि त्याच्यात मला सगळ्यात जास्त सहकार्य असेल तर बँक ऑफ बडोदाचं मेन ब्रँचमध्ये मॅनेजर सरांचं सह खूप सहकार्य आहे कधीही काही प्रॉब्लेम असला मी गेले तर ते लगेच त्या प्रॉ प्रॉब्लेमचं सोल्युशन मला सांगतात आणि तो प्रॉब्लेमही सॉल्व करून देतात हां आपल्याकडे अकाउंट ओपनिंग होते जनधन अकाऊंट ओपनिंग सेविंग अकाउंट ओपनिंग पैसे काढणे भरणे डिपॉझिट पन्नास हजारापर्यंत होतं विड्रॉल वीस हजारापर्यंत होतं नंतर इथे इन्शुरन्स होतात जे बँकेचेच असतात अटल पेन्शन योजना होते आर डी होते एफ डी होते मैं बैंक ऑफ बड़ौदा एज ए ब्रांच हेड की तरफ से करण जी मैडम को बधाई देता हूं और बहुत सारी शुभकामनाएं देता हूं कि इनका जो बी पॉइंट आज स्टार्ट हुआ वो हमेशा चलता रहे निरंतर बैंक की प्रगति में इनका हाथ रहे कोपरगांव बैंक ऑफ बड़ौदा 1961 से स्टार्ट हुआ मैडम का उसमें बहुत बड़ा योगदान है हमारे बिजनेस पोर्टफोलियो में तो हम मैडम से आशा करते हैं कि ये जो नया बी पॉइंट खुला इसको भी निरंतर प्रगति के पथ पे मैडम के सहयोग से हमारे ब्रांच का बिजनेस भी बढ़ता रहेगा मैडम का भी जो निरंतर प्रगति है वो बढ़ता रहेगा खासकर मैं एक और चीज़ बोलना चाहूँगा कि मैडम जो एक कोपरगाँव ब्रांच में और कोपरगांव का ए बी पॉइंट में आप देखिएगा इनका जितने भी स्टाफ है लेडी स्टाफ हैं तो ये एक बहुत बड़ा प्लस पॉइंट है कि महिला सम्मान महिला समृद्धि को भी मैडम बढ़ावा देती हैं तो मैडम को बहुत बहुत बधाई और नए बीसी पॉइंट के लिए निरंतर प्रगति करते रहें बैंक ऑफ बड़ौदा कोपरगांव प्रांत की तरफ से ऑल स्टाफ की तरफ से मैं मैडम को बहुत सारी ढेर सारी बधाइयां देता यह कार्यक्रम बैंक ऑफ बड़ौदा शाखा अधिकारी विनय कुमार शर्मा सहायक निबंधक येवला विजयसिंग राजपूत निर्माण ग्रुपचे माजी नगरसेवक विजय कोते दिलीप कोतकर डॉ रमेश सोनवणे सलीम पठाण विशेष वसुली अधिकारी पांडुरंग करंजे विकी वर्मा कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष युसुफ रंगरेज पत्रकार अनिल दीक्षित संजय जगदाळे राजेंद्र लोखंडे यांच्यासह स्थानिक मान्यवर नागरिक तसेच ग्राहक उपस्थित होते कार्यक्रमाचे आभार ज्योती करंजे तर प्रसाद करंजे यांनी मानले